श्री swami समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व swami सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या सुखासाठी आपल्या पतीवरून त्या एक उतारा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला चंद्राची देखील सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवसापासून तीन दिवस आपल्याला अखंड सौभाग्य राहावं व लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे नऊ पाठ आपल्याला करायचे आहेत. तर ते कसं करायचं त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार त्याच्या मनात कधीही नसतो. त्यामुळे आपण सर्व swami समर्थ सेवेकरी आहोत. आपण सर्वांनी आपल्या swami समर्थ महाराजांचा नामस्मरण करून आपण वटपौर्णिमेच्या पूजेची सुरुवात करायची आहे. तर वटपौर्णिमेचा व्रत आरंभ जेव्हा होत आहे तर आ त्या दिवसापासून पुढील तीन दिवस अखंड सौभाग्य राहावे व लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सर्व भगिनींनी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमं सुखम हा मंत्र पल्लव लावून नऊ पाठ आपल्याला करायचे आहेत. नित्यसेवे नित्यसेवा ग्रंथातील सौभाग्यवर्धक मंत्राचा रोज शक्य तितका जप आपल्याला करायचा आहे आणि कुंकवाच्या करंड्यामध्ये आपल्याला एक मोरपीस ठेवायचा आहे आणि ते मोरपीस ठेवलेल्या करंड्यातलंच कुंकू आपल्याला लावायचं आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी आपण सर्व सौभाग्यवतींनी पत्नींनी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पतीच्या पतीवरून तीन वेळेस आपल्याला तीन वेळेस, सात वेळेस, एकवीस वेळेस तुमची इच्छा, तुम्ही त्या वेळेप्रमाणे ते तांदूळ आपल्याला पतीवरून ओवाळायचे आहेत, म्हणजे आपल्याला एक उतारा करायचा आहे. तर बघा, रुसवा फुगवा, मतभेद, दुरावा हे सर्व काही आपल्या पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचं काम करत असतात. या कारण कसं असतं माहिती आहे का, जास्तीत जास्त गोडवा हा पण चांगला नसतो. क कुठ कुठंतरी खारट, तिखट, मीठ हे हे व्हायला हवं, कुठंतरी भांडण व्हायला हवं. प्रत्येक वेळेला गोड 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 खाऊन माणूस वैतागतात. कधीतरी तिखट पण पाहिजे, आंबट पण पाहिजे. असं आपलं नातं आहे. या नात्यामध्ये मतभेद होतात, दुरावे होतात, आपल्या भांडण होतं, रुसवा होतो, फुगवा होतो. तर हे या नात्यात चालूच असणार आहे. तर आपल्या वैवाहिक जीवन आपलं वैवाहिक जीवन हे चांगलं चालावं, आपल्या पतीचं आणि आपलं चांगलं पटावं, यासाठी आपल्याला काय करायचं आहे त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. तर तां आपल्याला काय करायचं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला आपल्याला हा आपल्या पतीवरून नजरदोष म्हणजे नजर काढायची आपल्या पतीची. तीन वेळा आपल्या हातात अखंड तांदूळ घ्यायचे, ते अक्षता स्वरूपात करायचे आणि ते तीन सात एकवीस या स्वरूपात आपल्या पतीवरून आपल्याला ते उतरून त्याचा नजर म्हणजे नजर काढायची आपल्या पतीची. तर हे करत असताना आपल्या नवऱ्याचं मुख हे दक्षिणेला असलं पाहिजे आणि आपलं आपण जेव्हा तो उतारा करतो त्यावेळेला आपलं मुख म्हणजे आपलं तोंड हे उत्तर दिशेला असलं पाहिजे. आणि ते उतारा करत असताना आपण फक्त एवढंच म्हणायचं की माझं सौभाग्य अखंडित राहू दे, माझ्या माझ्या पतीला कुणाचीही नजर लागू देऊ नको, माझ्या पतीचं आणि माझं वैवाहिक जीवन हे सुखद स्वरूपात असू दे, असं म्हणत म्हणत आपल्याला तो उतारा करायचा आणि ते तांदूळ आपल्याला ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर अजून एक दुसरा उपाय की ज्या मुलामुलींचं विवाह जमत नाही, अडचणी आहेत, अशा मुलींनी किंवा अशा मुलांनी कच्चं दूध वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाला अर्पण करायचं आणि ते कच्चं दूध अर्पण करत असताना असं म्हणायचं की आप माझ्या लग्नात ज्या काही अडचणी येत आहेत, जमण्यास ज्या काही अडचणी येत असेल तर तेव्हा त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी ते कच्चं दूध अर्पण करायचं. त्यानंतर जे सूत आपण वडाला बांधतो ते सूत घ्यायचं, त्या सुताला लाल पिवळा असं कुंकू लावायचं, पिवळा करायचं त्याला आणि लाल पण करायचं, लाल पाच बोटं लावायचे आणि पूर्ण हळद लावून पिवळा करायचं त्या सुताला आणि त्याचा एक हार हार टाईप तो बनवा किंवा तुम्ही वडाला एक प्रदक्षिणा मारूनही केलं तरी चालेल, पण शक्यतो हारच बनवा आणि त्याला ते अर्पण करायचे आहे आपल्याला वडाला. ते वडाला अर्पण करत असताना वडाला हळदी कुंकू लावायचं, वाहून ते वडाला अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची की मला सुयोग्य असा जोडीदार मिळू दे. अखंड तां तांदूळ घ्यायचे, ते मंगळवारी पत्नीने आपल्या पतीवरून अक्षता स्वरूपात ते घ्यायचं आणि ते त्याचा उतारा करायचा, ते सायंकाळच्या वेळेला करायचं आहे. त्यानंतर मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर या त्या महिलांनी या दिवशी हा उपाय करायचा नाही. आणि प्रेग्नेंट महिलांनी जर त्यांना शक्य होत असेल तर वडाची पूजा करू शकता. <coughs> त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहीत असलेलं आपल्या वडाची पूजा कशी करायची हे सर्व माता भगिनींना माहिती आहे. तर काय काय सा साहित्य लागतं याबाबतही सर्वांना माहिती आहे. जर माहीत नसेल तर त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगू शकते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, हळद, कुंकू, अक्षता, अगरबत्ती, धूप, धुपाचा कप असतो बघा तो, कापूर, काडेपेटी, वटी भरण्यासाठी ओटी भरण्यासाठी गहू, तांदूळ, पंचामृत, खडीसाखर, गाईच्या तुपाचा दिवा, त्यानंतर विड्याची दोन पाने, नाणं, सुपारी, सूतगुंडी, खूळ खो गुळ खोबरं, कापसाचं वस्त्र, घंटी, फूल, पाण्याचा कलश. आणि ओटीसाठी जे सामान लागतं ते सांगते. ब्लाऊज पीस, गजरा, बांगड्या, मणिमंगळसूत्र, आंबा, हळकुंड, अक्रोड, सुपारी, खारीक आणि बदाम. या सुवासिनींना ओटीचं जे सामान आहे ते आपल्याला वडाला वाहायचं आहे. त्यानंतर सुवासिनींना आपल्याला एक ओटी भरायची, तर त्याच्यामध्ये तुम्ही आंबाही ठेवू शकता, जांभूळ ठेवू शकता, करवंद ठेवू शकता, केळी ठेवू शकता, मणिमंगळसूत्र जर तुमची इच्छा असेल तर तेही करू शकता. त्या दिवशी वटपौर्णिमेसाठी तुम्ही लाल, पिवळा, हिरवा या कलरच्या साड्या घातल्या तर खूपच शुभ मानल्या जाईल. आणि वडाभोवती सुगुंडी बांधत असताना आपल्याला प्रदक्षिणा घाला घालताना मंत्र म्हणायचा आहे, तो कोणता ते सांगते. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रितः. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देते. आणि ज्यावेळेस आपण वडाची पूजा झाल्यानंतर प्रार्थना करतो त्या प्रार्थनेमध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्येन माम पाहिम दुःख संसार सागरात अवियोगी यथादेव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्मकं गुह्यात जन्म जन्माणी. हे आपल्याला म्हणायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि वटवृक्षाखाली आपल्या स्वामींचं वास्तव्य आहे. आजही स्वामी या चराचरात महाराज स्वामी महाराज आहेत. तर आपले स्वामी तिथं असल्यामुळे आपण प्रदक्षिणा मारायचे आहेत त्या ठिकाणी सात एकवीस तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही वडाला प्रदक्षिणा मारू शकता. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सब सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.